नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये एक अपडेट अजून आलेला आहे. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे आजच हा अपडेट आलेला आहे. आणि हा अपडेट काय आहे तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण सांगते, पण तत्पूर्वी सगळ्यांना सांगेल की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे पण अपडेट येतात तर ते अपडेट लगेच करत चला, कारण त्याच्यामुळे काय फायदा होतो की प्रत्येक अपडेटमध्ये आपल्याला ॲप ऑप्टिमायझेशन हा जो बदल होत असतो किंवा ॲपला जे सुधारण्याचं काम सुरू असतं तर त्याच्यामुळे आपण जे पण काम करतो तर ते फटक्यात होतं, म्हणून आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये आलेला अपडेट हा लगेच करायचा असतो. तर आपल्याला बघायचं आहे की आता नेमका अपडेट काय आलेला आहे. तर सगळ्यांनी सर्वप्रथम प्लेस्टोरवर जा, प्लेस्टोरवर जाऊन आपल्याला पोषण ट्रॅकर ॲपला अपडेट करायचं. तर बघा, अपडेट हा आपल्याला वर पण दिसतो आणि आपण इथे जाऊन देखील तो अपडेट बघू शकतो. आता आपण इथं गेल्यानंतर तुम्हाला व्हर्जन कुठलं हे कळणार, त्या ॲपमध्ये पण आपल्याला माहिती आहे. तर बघा, इथं आपल्याला वर दोन दिसत आहे, तर आपण आता ह्या याच्यावर जाऊन बघणार आहोत. आता माझं पोषण ट्रॅकर हे प्लेस्टोरवर जाऊन अपडेट झालेलं आहे. <clears throat> तर आपण आता इथं जाऊन बघणार आहोत की नेमक्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जो आलेला अपडेट येतो नेमका काय आहे. तर बघा, इथं पण बघितलं तर आपल्याला जे दोन बदल आहेत तर ते दिसत आहेत. व्हॉट्सअप न्यूज तुम्ही जर पाहिलं तर नवीन काय आहे तर बघा, पहिलं आहे B R N updates inbuilt for children in Gujarat आणि दुसरं आहे ॲप ऑप्टिमायझेशन. आता पहिलं जे आहे तर B R N update inbuilt for children in Gujarat, तर याचा नेमका अर्थ काय, तर हे आधी आपल्याला बघून घ्यावं लागेल. आता B R N B R N तर याचा जो लाँग फॉर्म आहे किंवा त्याचं जे आहे तर बेनिफिशरी रेफरन्स नंबर, म्हणजे प्रत्येक मुलाला दिलेला एक वेगळा नंबर जो पोषण ट्रॅकरमध्ये त्या मुलाची ओळख पोषण ट्रॅकरमध्ये असा याचा अर्थ आहे. असा हा अपडेट आलेला आहे. तर हा अपडेट मध्ये नेमकं काय, तर हा जी बी आर एन जी सुविधा आहे तर ही ही हा जो अपडेट आहे तर याच्यामध्ये नेमकं काय, तर बघा, ही गुजरात स्टेटसाठी, फक्त गुजरात राज्यासाठी हा सध्या आलेला अपडेट आहे. तर गुजरात राज्यामध्ये आपण एक म्हणतो की फक्त गुजरातसाठीच आलेला आहे. सुरुवात कुठलंही जे करायचं असेल तर त्याची टेस्टिंग करण्यासाठी म्हणून कुठल्या तरी एका राज्यामध्ये ते इनबिल केलं जातं आणि त्याच्यानंतर मग पूर्ण देशभर ते लागू होतं, तसंच हे आहे. तर मग नेमकं याच्यामध्ये काय आहे, बी आर एनमध्ये काय होणार, तर याच्यामध्ये कोणते बदल करता येतील, बदल करण्यासाठीच हा अपडेट आहे. तर फक्त सध्या गुजरात राज्यातील जे आपले अंगणवाडीमध्ये पोषण ट्रॅकरला आपण काम करतोय तर त्यांना हा बदल करता येईल आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील हा जो अपडेट आहे तो लवकरच येईल. तर बघा, कोणते बदल त्याच्यामध्ये करता येणार आहेत. याच्यामध्ये मुलाचं नाव दुरुस्त करता येणार आहे, जन्मतारीख बदल बदलता येणार आहे, आईवडिलांची माहिती बदलता येणार आहे. त्याच पद्धतीने जेंडर म्हणजे आपल्याला लिंग बदल करता येणार आहे. आता सध्या तुम्हाला माहिती की आपण जेव्हा जन्माची नोंद करतो तर जन्माची नोंद केल्यानंतर बऱ्याचदा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला नंतर जरी आपण आधार अपडेट केलं, ते माहिती जरी बदल केली तर आपल्याला त्या बालकाचं लिंग हे बदल करता येत नाही. तर आता हे गुजरात राज्यामध्ये सगळं टेस्टिंगसाठी म्हणून हे हा बदल करण्यात आलेला आहे. फक्त गुजरात राज्याचं नाव आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्रात लवकरात लवकर देखील हे होईल किंवा हा अपडेट येऊ शकतो. पण हा अपडेट आपल्यासाठी जरी कामाचा नसला तरी आपल्यासाठी जो दोन नंबरचा ऑप्शन आहे ॲप ऑप्टिमायझेशन, तर हे नक्कीच आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की ॲप ऑप्टिमायझेशन याच्यामध्ये काय होतं की जी ॲप आहे ती स्मूथ चालायला लागते. त्याच पद्धतीने आपलं जे हे होतं ॲप हँग होते तर ती होणार नाही, त्याचं प्रमाण कमी होईल. त्याच्यानंतर डाटा अपलोड करायला देखील आपल्याला सोपं जाईल. तर असे हे ॲप ऑप्टिमायझेशनमध्ये जो फायदा असतो तो तो असतो. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जसं तुमचं अपडेट येईल तर तसं तुम्ही लगेच हे करायला पाहिजे. कारण की जरी आज हा गुजरातसाठी आलेला अपडेट असेल तरी तो हळूहळू पूर्ण भारतभर किंवा आपल्या राज्यासाठी देखील लवकरात लवकर लागू होईल. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती की मुलांची माहिती बदल करणं, सध्या प्रोफाईल ही गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आईवडिलांची माहिती असेल, लाभार्थ्याची माहिती असेल तर ही खूप सारी आपल्याला बदल करता येत नाही. तर तो बदल गुजरात राज्याला करता येणार आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला देखील करता येईल. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लवकरात लवकर अपडेट करून घ्या. परंतु जो दुसरा आहे तो आपल्यासाठी कामाचा आहे. याच्यामुळे आपल्याला आपलं काम म्हणजे ॲपमध्ये सुधारणा होत असते आणि आपण काम करत असताना आपलं ते काम अगदी स्मूथपणे आपण ॲपमध्ये करू शकतो. असा हा अपडेट आलेला आहे. तर आता आपल्याला व्हर्जन बघायचं की नेमकं व्हर्जन कुठं आहे. तर बघा तुमचं तुम्ही खाली पाहिलं बघा व्हर्जन, ज्याला आपण अपडेट देखील म्हणतो, पंचवीस पॉईंट एक पॉईंट सहा, म्हणजे मागे पाच आलेला होता तर आता सहा. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा नवीन अपडेट आलेला आहे. ताईंनो फक्त तुम्हाला एवढंच सांगेल की फक्त पोषण ट्रॅकर ॲपला तुम्ही सध्या अपडेट करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पोषण ट्रॅकर असेल, मातृवंदना ॲप संदर्भात असेल किंवा अंगणवाडीचे कुठलंही रजिस्टर रेकॉर्ड संदर्भात असेल, कुठलीही नवीन माहिती आली तर ती ह्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. म्हणून ताईंनो या चॅनलवर जुळून राहा, चॅनलवर चॅनलला लाईक करत चला, कमेंट देत चला, जसे शक्य होईल तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करत चालेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.